यंदाची निवडणूक खऱ्या अर्थानं गाजती आहे ते म्हणजे महाराष्ट्रामधील मुस्लिम समुदायानं, महाराष्ट्रातील मुस्लिम मतदारानं मोठ्या प्रमाणामध्ये udhav Thackeray यांच्या पक्षाला मतदान केलं. परंतु खरंच या मुस्लिम समाजानं udhav Thackeray यांच्या पाठीमागं आपली ताकद उभी केली आहे का? कारण कालच अजितदादा पवार यांनी असं स्पष्टपणे सांगितलं की काही कल्पनासुद्धा करवत नाहीये की इतके दिवस अल्पसंख्याक आणि शिवसेना यांचं इतकं वितुष्ट होतं, त्याच शिवसेनेच्या पाठीमागं या निवडणुकीमध्ये म्हणजे udhav Thackeray यांच्या पाठीमागं महाराष्ट्रामधील मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजानं मतदान केलं. परंतु हे खरं आहे का? खरंच महाराष्ट्रातील मुस्लिम मतदारांनी ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान केलंय का? हे जर आपल्याला ठरवायचं असेल तर महाराष्ट्रामधील पाच लोकसभा जागांचे निकाल हे आपल्याला हे ठरवणार आहेत. त्या ठिकाणी त्या जागांचे निकाल हे स्पष्ट करणार आहेत की खरंच udhav Thackeray हे मुस्लिमांचे मोठे नेते आहेत किंवा मुस्लिम समाजामध्ये udhav Thackeray यांची मोठी लोकप्रियता वाढलेली आहे. नमस्कार, मी अनिल गहरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. महाराष्ट्रामध्ये एकूण जागेंचा आपण जर विचार केला, udhav Thackeray हे एकवीस जागा लढवत आहेत. या एकवीस जागेपैकी अशा पाच जागा आहेत की ज्या ठिकाणी जर का udhav Thackeray गटाचे उमेदवार जिंकले तर ही बाब जवळपास स्पष्ट होईल की महाराष्ट्रातील मुस्लिम समाजानं मोठ्या प्रमाणामध्ये udhav Thackeray यांना भरभरून मतदान केलं. यातील पहिली जागा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आपल्याला माहिती इम्तियाज जलील हे मागच्या वेळेस या ठिकाणी निवडून आले होते. मुस्लिम समाजाच्या मतदारावरच त्यांनी हा पल्ला गाठला होता. यावेळेस असं सांगितलं जात आहे की छत्रपती संभाजीनगर मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज हा चंद्रकांत खैरे जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागं उभा राहू शकतो. असं जर का झालं आणि चंद्रकांत जर खैरे छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जागा त्यांनी जिंकली तर हे स्पष्ट होईल की त्या ठिकाणी मुस्लिम समाजानं ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांना भरभरून मतं दिली आहेत. दुसरी जागा येते ती म्हणजे परभणीची. परभणीमध्ये महादेवराव जानकर यांनी मोठी हवा तयार केली आहे. अगदी मतदानाच्या दोन दिवस आधीपर्यंत असं म्हटलं जात होतं की जानकर वन साइड ही जागा जिंकतायत, परंतु नंतर अशी चर्चा सुरू झाली की नरेंद्र मोदीजी यांनी परभणीमध्ये जी सभा घेतली त्यावरून परभणीमधला जो अल्पसंख्याक समाज आहे, जो मुस्लिम मतदार आहे, तो मोठ्या प्रमाणामध्ये नाराज झाला. कारण नरेंद्र मोदीजी यांनी काही अँटी मुस्लिम स्टेटमेंट त्या ठिकाणी केले आणि आपल्याला माहिती असेल परभणीमध्ये जवळपास तीन ते साडेतीन लाख हा मुस्लिम मतदार आहे. यावरून ओबीसी आणि मराठा असा संघर्ष झाला असताना परभणीमध्ये जिंकणार कोण हा ठरवण्याचा सर्वस्वी जो एक अधिकार येऊन ठेपला आहे तो आहे मुस्लिम मतावर. कारण यावेळेस परभणीमधले मुस्लिम मतदार ज्या उमेदवाराच्या पाठीमागं उभं राहतील तो उमेदवार यावेळेस सहजपणे जिंकून येणार आहे. त्यामुळे इतके वर्ष परभणीमध्ये खान हवा की बान हवा अशी लढाई होत असताना यावेळेस कुठेतरी एक असं जाणवत होतं की परभणीमधील बहुतांश जो मुस्लिम मतदार आहे, मुस्लिम समाज आहे, तो मोठ्या प्रमाणामध्ये ठाकरे गटाकडे वळताना दिसतोय. परंतु परभणीची जागा अतिशय अटीतटीवर येऊन ठेपली आहे. अशा वेळेस जर संजय जाधव परभणीतून जिंकले तर त्यामागे फक्त आणि फक्त मुस्लिम मतदारांची ताकद असणार आहे. तिसरी जागा असणार आहे ते म्हणजे रायगड.
रायगड लोकसभेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम मतदार आहेत. या ठिकाणी सुनील तटकरे यांच्या पाठीमागं हा समाज सातत्यानं उभा राहिलेला आहे. यावेळेस ही लढत सुद्धा अतिशय काट्याची होणार आहे. त्यामुळं शेकापचा पाठिंबा जरी असला तरी मुस्लिम समुदायानं जर का अनंत गीते जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागं आपली ताकद उभी केली आणि अनंत गीते जर विजयी झाले तर ही गोष्ट निष्पन्न होईल की ठाकरे गटाच्या पाठीमागं मुस्लिम मतदारांनी मोठी ताकद लावली आहे. त्यानंतर मुंबईतील दोन असे महत्त्वाचे मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणचा निकाल हा मुस्लिम मतांवर अवलंबून आहे. त्यातील मुंबईतील जो एक मतदारसंघ आहे तो आहे ईशान्य मुंबई. ईशान्य मुंबई मतदारसंघामध्ये भाजपचे मिहीर कोटेचा विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दीना पाटील हे मैदानामध्ये आहेत. आपल्याला माहिती असेल की याच लोकसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी चेंबूर, वडाळा किंवा त्या ठिकाणी अणुशक्तीनगर अणुशक्तीनगर नाव नावाचा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी नवाब मलिक हे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. हा सगळा जो पट्टा आहे अणुशक्तीनगरचा वगैरे या ठिकाणी मुस्लिम मतं मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि त्यामुळे इथले मुस्लिम ज्यांच्या पाठीमागं जातील, कारण या ठिकाणी गुजराती विरुद्ध मराठी असा संघर्ष उभा राहिला होता. या संघर्षामध्ये मुस्लिम समाजानं जर का संजय दीना पाटील यांच्या पाठीमागं अणुशक्ती नगर विधानसभेतून मोठी ताकद जर लावली, उभी जर केली तर या ठिकाणी असं आपण समजू शकतो की ठाकरे गटामागं मुस्लिम समाजानं मोठी ताकद लावली. त्यानंतरचा आणि शेवटचा मतदारसंघ आहे तो मुंबईमधला, तो आहे दक्षिण मध्य मुंबई. दक्षिण मध्य मुंबईमध्ये सुद्धा आपल्याला माहित आहे राहुल शेवाळे जे संजय शिंदे गटाचे उमेदवार आहेत, तर त्या त्यांच्या विरोधामध्ये अनिल देसाई हे निष्ठावंत शिवसैनिक यांना udhav Thackeray यांनी संधी दिली. या ठिकाणी धारावीसारखा परिसर येतो, चेंबूरसारखा परिसर येतो. या ठिकाणी सुद्धा दलित आणि मुस्लिम समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहेत. या ठिकाणी मुस्लिम मतदार प्रचंड आहेत. या ठिकाणी सुद्धा मराठा वर्सेस किंवा उत्तर भारतीय ही जरी संख्या मोठी असली, इथले मतदार जरी मोठे असले तरी सातत्याने कित्येक वर्षापासून वर्षा गायकवाड, त्यांचे वडील एकनाथ गायकवाड हे या ठिकाणाहून खासदार म्हणून निवडून आले होते. मागच्या दोन तीन टर्मपासून धारावीमधून वर्षा गायकवाड या आमदार म्हणून निवडून येत आहेत. त्यांच्या पाठीमागं मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम मतांची ताकद आहे. आता या ठिकाणी ठाकरे गटाचे अनिल देसाई हे निवडणुकीच्या आखाड्यात आहेत. या ठिकाणची लढाई ही अनिल देसाई यांच्यासाठी सोपी नाही असं या ठिकाणच्या पत्रकारांचा निष्कर्ष आहे. परंतु जर आणि जर मुस्लिम समाजानं शंभरपैकी सत्तर टक्के मुस्लिम समाजानं जर का अनिल देसाई यांच्या पाठीमागं ताकद उभी केली तरच अनिल देसाई या लोकसभा मतदारसंघातून निवडून येऊ शकतात.
त्यामुळे ओव्हरऑल एकवीसपैकी हे पाच असे लोकसभेचे मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी ठाकरे गटाचे उमेदवार जर जिंकले तर आपण शंभर टक्के असं म्हणू शकतो की ही केवळ चर्चाच नव्हती, तर नक्कीच शंभर टक्के मुस्लिम मतदारांनी उद्धव ठाकरे यांना भरभरून मदत केलेली आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं, खरंच महाराष्ट्रामधील मुस्लिम समाज उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागं उभा राहिलेला आहे का? तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.